बेलापूर विधानसभा मतदारसंघाचा भाजप आमदार मंदा म्हात्रे यांनी राज्य निवडणूक विभागातील अधिकाऱ्यांवर अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. हे अधिकारी पैशांच्या बदल्यात बोगस मतदारांची नोंदणी करत असल्याचा खळबळजनक दावा म्हात्रे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला. त्यांच्या या वक्तव्यामुळे नवी मुंबईच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. आमदार म्हात्रे यांच्या आरोपांवर नवी मुंबई काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष पूनम पाटील यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. या गंभीर आरोपांवर राज्य निवडणूक आयोगाकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र राजकीय विश्लेषकांच्या मते जर आमदार म्हात्रे यांचे हे आरोप सिद्ध झाले तर निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण करतील. मतदारांच्या नोंदीतील कथित गैरव्यवहारामुळे भविष्यातील निवडणुकांच्या निकालावर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संपूर्ण प्रकरणाकडे आता राजकीय पक्ष आणि नागरिक यांचे लक्ष लागून राहिले आहे.
नुकत्याच बेलापूरच्या स्थानिक आमदार यांनी प्रसार माध्यमांच्या माध्यमातून अ, जे विधान केलं होतं की इथे निवडणूक आयोगाचे जे अधिकारी असतात त्यांच्या मार्फत कशा प्रकारे अ, बोगस अ, वोट वोटांची नोंदणी होते आणि ते पैसे घेऊन अ, इथे वोट नोंदणी अ, होत असते. तर हे स्टेटमेंट नक्कीच अ, निवडणूक आयोगाने त्याची दखल घ्यायला पाहिजे. कारण आता आपण बघितलं की दोन महिन्यापूर्वीच राहुलजींनी संपूर्ण देशामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन विथ प्रूफ त्यांनी अ, संपूर्ण माहिती देशाला दिलेली आहे की कशा प्रकारे अ, संपूर्ण भारत देशामध्ये अ, वोट चोरी होते आणि कशा प्रकारे दुबार वोट त्यांनी ॲड केलेले आहेत आणि जे रिअल वोटर्स आहेत त्यांना डिलीट करण्यात आलेलं आहे. तर या सगळ्या अ, जे स्टेटमेंट्स राहुलजींनी केले होते त्याच अनुषंगाने आज न- स्थानिक आमदार आहेत त्यांनी देखील हे स्टेटमेंट दिलेलं आहे. त्याच्यामधून सकारात्मकता येते, कारण त्यांनी त्यांच्या या स्टेटमेंटने समजून येतो की अ, राहुलजींनी जे स्टेटमेंट्स, जे अलिगेशन्स केले होते ते खरोखर आहेत आणि ह्याची दखल अ, जे आपले रिस्पेक्टेड हायकोर्ट आहे त्यांनी ह्याच्यामध्ये सुमोटो ॲक्शन घेऊन ज्युडिशरी जी इन्क्वायरी आहे त्याचे इम्प्लिमेंट करायला पाहिजे. त्या सगळ्या गोष्टींचा अ, जर अ, अ, हे केलं तर नक्कीच अ, ज्या फे ज्या आता याद्या आहेत त्याच्यामध्ये चेंजेस करण्याची गरज आहे आणि नक्कीच अ, हायकोर्टने याच्यामध्ये जर दखल घेतली आणि स्वतःहून जर ज्युडिशरी इन्क्वायरी लावली तर नक्कीच आपल्या ज्या याद्या ज्याच्यामध्ये दुबार वोट आहेत, बोगस वोट आहेत आणि जे रिअल वोटर्स ज्यांना डिलीट करण्यात आलेले ते सगळं क्लिअर होईल आणि इथे ट्रान्सपरंटली निव अ, निवडणुका होतील. तर नक्कीच लोकशाही वाचव वाचवण्यासाठी हे जे स्टेटमेंट आहेत त्याची दखल अ, हायकोर्टने आणि निवडणूक आयोगाने घेतली.